आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान हे. नमस्कार, मी स्मिता साठे दीक्षित. मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. हे वर्ष ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीचं वर्ष आणि आजचा दिवस हा संजीवन समाधी सोहळ्याचा दिवस, kartik vadya trayodashi. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की विठ्ठलपंत आणि रुक्मिणी यांच्या पोटी 4 अलौकिक मुलं जन्माला आली. निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर महाराज, सोपानदेव आणि मुक्ताबाई. असंख्य वारकरी आणि भक्ती मार्गातल्या लोकांची अशी श्रद्धा आहे की साक्षात शंकर निवृत्तीनाथांच्या रूपात, विष्णू ज्ञानेश्वर महाराजांच्या रूपात, ब्रह्मदेव सोपानदेवांच्या रूपात आणि चितकला मुक्ताबाईंच्या रूपात अवतरली होती. देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा मिळाल्यानंतर विठ्ठलपंत आणि रुक्मिणी यांनी आत्मसमर्पण केलं आणि ही चारही मुलं पोरकी झाली. अतिशय हाल अपेष्टा आणि अवहेलना त्यांना सहन करावी लागली. आपल्या मुंजीसाठी शुद्धीपत्र आणण्यासाठी त्यांनी पैठणपर्यंतचा प्रवास केला. ज्ञानेश्वर महाराजांनी अनेक चमत्कार केले. पैठणला त्यांनी रेड्याकडून वेद वदवले आणि पैठणवासियांना त्यांच्या ईश्वर रूपाचा साक्षात्कार झाला. त्यांनी त्यांना लोटांगण घातलं, साष्टांग प्रणिपात केला आणि त्यांचा जय जयकार केला. त्यांना शुद्धीपत्र देऊन टाकलं. त्यानंतर पैठणमध्येच काही दिवस राहून त्यांनी परत प्रवासाला सुरुवात केली. खूप प्रवास केला आणि त्यानंतर परत Alandi ला येताना वाटेमध्ये निवृत्तीनाथांना लक्षात आलं की आता ज्ञानेश्वर महाराजांना आत्मज्ञान देण्याची वेळ आलेली आहे. त्यांनी नेवासे इथं ज्ञानेश्वर महाराजांना आत्मज्ञान दिलं, अनुग्रह दिला. ब्रह्मगिरीवर गहिनीनाथांच्याकडून जे ज्ञान निवृत्तीनाथांनी 7 दिवसात आत्मसात केलं ते ज्ञानेश्वर महाराजांनी 1 दिवसात आत्मसात केलं. त्यावेळी महाराष्ट्राची परिस्थिती अतिशय बिकट होती. समाज अस्वस्थ होता, त्यांना मार्गदर्शनाची गरज होती. म्हणून निवृत्तीनाथांनी भगवद्गीतेवर भाष्य करण्याची ज्ञानेश्वर महाराजांना आज्ञा दिली. त्यांची आज्ञा शिरसावंद्य मानून ज्ञानेश्वर महाराजांनी नेवासे इथंच गीतेवर भाष्य करायला सुरुवात केली.
माझा मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजासी जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळवीन म्हणत गीतेच्या 700 श्लोकावरती मराठीमध्ये 9000 श्लोकामध्ये अत्यंत रसपूर्ण असं त्यांनी भाष्य केलं. मराठी भाषेला समृद्ध केलं, मराठी भाषेला मान मिळवून दिला. त्यानंतरही ज्ञानेश्वर महाराजांनी अनेक अभंग रचले, रूपकं लिहिली, स्फुटकं लिहिली, विश्वकल्याणासाठी पसायदान लिहिलं आणि त्यानंतर त्यांनी अमृतानुभव हा ग्रंथ लिहिला. नामदेव महाराजांनी आणि ज्ञानेश्वर महाराजांनी भारत भ्रमण केलं, भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार केला, वारकरी संप्रदायाचा पाया रचला, त्याला उजाळा दिला. वारकरी संप्रदायातल्या लोकांनी त्यांना ज्ञानेश्वर माऊली असं म्हणायला सुरुवात केली. त्यानंतर ज्ञानेश्वर महाराजांना असं जाणवलं की आता आपलं इथलं कार्य संपलेलं आहे आणि त्यांनी तो विचार निवृत्तीनाथांना बोलून दाखवला की दादा, आता मी समाधी घेणार, संजीवन समाधी घेणार. एकदम आकाश कोसळल्यासारखं निवृत्तीनाथांना झालं. ते म्हणाले, ज्ञानदेवा, हे तू काय बोलतोस? ते म्हणाले, दादा, मला आपण कृतार्थ केलं आणि आता भगवंतांनी नेमून दिलेलं माझं इथलं कार्य संपन्न झालेलं आहे आणि मला आता अनुमती द्या. आणि मुक्ताबाई आणि सोपानदेव यांना ही वार्ता सांगायची जबाबदारी त्यांनी त्यांच्यावर सोपवली. हा हा म्हणता सगळीकडे वार्ता पसरली आणि Alandi च्या रोखानं संतांच्या आणि भक्तांच्या रांगा लागल्या. समाधीसाठी स्थान निश्चित केलं गेलं. सिद्ध बेटावरती सिद्धेश्वर देवालयाजवळ नंदीजवळचं विवर निश्चित केलं गेलं. नामदेव महाराजांनी आपल्या चारही मुलांना ते विवर सिद्ध करायला सांगितलं. ते विवर आतून स्वच्छ करण्यात आलं, बैठकीची जागा सपाट करण्यात आली, सारवलं गेलं, त्याच्यावरती दर्भ पसरलं, मृगाजीन पसरलं, पांढरं शुभ्र वस्त्र पसरलं, समया ठेवल्या गेल्या. संजीवन समाधीची तिथी ठरवली गेली, kartik vadya trayodashi, आणि वेळ ठरली मध्यान्हीची. कार्तिक एकादशीपासूनच भजन कीर्तनाला सुरुवात केली. हरिनामाच्या गजरांनी Alandi फारून गेली. दुसरा दिवस उजाडला. द्वादशीच्या दिवशी साक्षात भगवंतांनी ज्ञानेश्वर महाराजांना अमृतमय असं भोजन बनवून त्यांना भरवलं. पारणं झालं आणि त्या दिवशी ज्ञानेश्वर महाराजांनी अखेरचं कीर्तन केलं. त्यांचा शब्दन शब्द ऐकण्यासाठी लोकांनी जीवाचा कान केला. ज्ञानेश्वर महाराजांनी शेवटचा नमस्कार केला, सगळ्यांचा निरोप घेतला, लोकांना शोक अनावर झाला आणि त्यानंतर ज्ञानेश्वर महाराजांनी मौन धारण केलं.
त्यानंतर दिवस उजाडला. kartik vadya trayodashi. ब्राह्म मुहूर्तावरती त्या चौघाही भावंडांनी इंद्रायणीत स्नान केलं, ध्यान केलं. शोकाकुल अवस्थेत नामदेव महाराजांनी ज्ञानेश्वर महाराजांसाठी सुंदर कीर्तन केलं. लोक शोकाकुल झाले. मध्यान्हीची वेळ हळूहळू जवळ येत गेली. त्यानंतर निवृत्तीनाथांना शोक अनावर झाला. पाण्याच्या बाहेर एखादा मासा तडफडावा तशी त्यांची तडफड सुरू झाली. त्यांना त्यांचा विरह सहन होईना. मध्यान्हीची वेळ झाली. निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वर महाराजांचा हात धरला. ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांचा आवडता गीतेतला 9वा अध्याय म्हणायला सुरुवात केली. दुसऱ्या बाजूला नामदेव महाराज होते. मनामनांच्या पायात बेडा पडाव्यात तसं निवृत्तीनाथांना झालेलं होतं आणि त्यांनी अगदी हळूहळू हळू असं त्यांना ज्ञानेश्वर महाराजांना विवराजवळ नेलं. तिथं गेल्यानंतर ज्ञानेश्वर महाराजांनी निवृत्तीनाथांना अखेरचा नमस्कार केला. दादा, आपण कृपावंत आहात. आपण माझं पालनपोषण केलं, माझे लढीवाळ हट्ट पुरवले, आत्मज्ञानाने आणि परमार्थाने मला परिपूर्ण केलं. दादा, माझा हा अखेरचा नमस्कार, असं म्हणून ज्ञानेश्वर महाराज आतमध्ये निघाले. मुक्ताईनं त्यांना ओवाळलं, कुंकुम तिलक लावला आणि ज्ञानेश्वर महाराजांनी विवरात प्रवेश केला. निवृत्तीनाथांनी त्यांना अगदी हळूहळू हळू असं आतमध्ये नेलं. आतमध्ये समया प्रज्वलित केलेल्या होत्या. फुलं, दुर्वा, बेल ठेवलेला होता. ज्ञानेश्वर महाराजांच्या सांगण्यावरून तिथं ज्ञानेश्वरीची प्रत ठेवली गेली होती. निवृत्तीनाथांनी अतिशय हळुवारपणे ज्ञानेश्वर महाराजांना आसनावर बसवलं. ज्ञानेश्वर महाराजांनी एक विशिष्ट प्रकारचं पद्मासन घातलं. योगशास्त्रातली भीममुद्रा घेतली. अतिशय शांतपणे त्यांनी डोळे मिटले आणि ओंकार लावला. नाईलाजानं अतिशय जड अंतःकरणानं निवृत्तीनाथ बाहेर आले आणि त्यांनी ती विवरावरती शिळा लावली आणि विवर बंद केलं आणि ते तिथंच कोसळले. सोपानदेव आणि मुक्ताबाईंनी हंबरडा फोडला. ते एकमेकांना मिठी मारून ढसाढसा रडायला लागले. लोकांच्या डोळ्यातून धारा वाहत होत्या आणि अशा प्रकारे संजीवन समाधीला सुरुवात झाली. ही ज्ञानेश्वर महाराजांची एकमेव अद्वितीय अशी संजीवन समाधी मानली जाते. संजीवन समाधीमध्ये तत्वांचा लय केला जातो. ज्ञानेश्वर महाराजांनी विवरामध्ये ती प्रक्रिया सुरुवात केली. पृथ्वी तत्वातून जलतत्वात, जलतत्वातून अग्नितत्वात, अग्नितत्वातून वायुतत्वात आणि वायुतत्वातून आकाशतत्वात लय झाला आणि हा सोहळा साक्षात संतांना बाहेरच्या बाजूला बघायला मिळाला असं म्हटलं जातं.
आणि त्यामुळं ही संजीवन समाधीला अतिशय अलौकिक असं महत्त्व आहे. आणि ह्या संजीवन समाधीमुळं ज्ञानेश्वर महाराज आजही आपल्यामध्ये चैतन्य रूपात आजही ते आपल्यामध्ये आहेत आणि त्यामुळंच आपण दरवर्षी sanjivan samadhi sohala अतिशय उत्साहाने साजरा करत असतो. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. LCSS करा, like, comment, share and subscribe. नमस्कार.